आम्ही ती राधेय कादंबरी आम्ही स्टार्टिंगला जेव्हा वाचत होतो तर सर्वात शेवटचा टप्पा पहिल्यांदा दिलं होतं त्या कादंबरीमध्ये आणि आम्ही ते सर्वात शेवटचं टप्पा पहिल्यांदा दिल्यामुळे आम्ही ते वाचत गेलो आणि नंतर ते झालेलं युद्धच पहिल्यांदा सांगितलं, म्हणजे शेवट जे काही शेवटी घडलेलं होतं ते सर्वात पहिले सांगितलं होतं. आणि नंतर त्या कर्णाला त्याच्या आईनं कसं सोडलं आणि तो कर्ण मग कसं घडत गेला हे सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे. आणि तो त्याच्या आईला सापडतो, म्हणजे त्या सापडलेल्या आईचं नाव होतं राधा आणि तो त्याला सापडतो. आणि त्याचे वडील म्हणजे एक रथ चालवणारे, म्हणजेच एक रथ बनवणारे होते. आणि ते रथाची परीक्षा घेत असताना इतकी भयानक परीक्षा घेत होते की त्या रथाचे जे चाकामधले जे पानं असतात ते काढून ते रथाची परीक्षा घ्यायचे. तर मला त्या कर्णाच्या जे काही वडील होते त्यांना म्हणजे त्यांना तो नदी सापडलेला होता, तर त्यांचं खूप मला खूप भारी वाटतं, कारण की त्या कर्णाच्या वडिलांमध्ये एवढं धाडस, तर आता तेवढं धाडस कोणामध्ये नाही. आणि आम्ही जेव्हा जसं जसं पुढे वाचत गेलो तसं तसं त्या कर्णाच्या इतर मित्रांची सुद्धा आम्हाला माहिती मिळाली. दुर्योधन आणि कर्णाची मैत्री किती छान होती आणि त्यामध्ये चक्रधर सुद्धा होता. मला त्या कर्णाचे जे मित्र होते त्यांची मैत्री किती घट्ट होती हे आम्हाला त्या पुस्तकामधून कळालं. आणि त्या कर्णाला कृष्णाने सुद्धा सांगितलं की तू कुंतीचा मुलगा आहेस. त्याच्या आईने सुद्धा सांगितलं की तू माझा मुलगा आहेस, तरी त्याने त्याचं नातं तोडलं नाही. म्हणजे त्याने त्याच्या दोस्तीबद्दल तो मुखरला नाही, कारण की त्याने म्हटलं मी माझ्या दोस्तीबद्दल मी एवढं म्हणजे मी माझ्या मित्राला मी धोका देऊ शकत नाही, कारण की त्यानेच मला एवढं मोठं घडवलं आहे आणि त्यानेच मला हा राज्य दिला आहे, तर मी त्याला सोडून तुमच्याकडे कसे येऊ शकतो, असं त्याने म्हणून त्याच्या दोस्तीचा त्याने अखेर केला. आणि ती कादंबरी आपण जर वाचायला घेतली तर त्यामध्ये आपण एक जास्तीत जास्त तर आपल्याला एकच शिकायला भेटेल की मैत्री कशी असावी हे आपल्याला त्या कादंबरीमधून शिकायला मिळेल. आणि आपल्यामध्ये धाडस किती असावा हे आपल्याला कर्णाच्या वडिलांकडून शिकता येईल, कारण की त्याच्या कर्णाच्या वडिलांकडून मला एवढं काही शिकायला मिळालं की ते त्या रथाच्या चाकामधले ते पानं काढून ते एवढं जोरानं पळवायचे की तो रथ चांगला बनलाय की नाही त्यामध्ये असे अक्षरशः त्यांची मृत्यूसुद्धा झाले. आणि तेव्हा त्यांच्या राधाला सुद्धा वाटलं की माझे पतीच गेले तर मी कशाला राहू, असं तो म्हणत ती राधा पण ती पण त्या एका नदीमध्ये मरण पावली. ती मरण पावण्याच्या आधी ती त्याच्या कर्णाकडे आली आणि कर्णाला म्हणाली तू ज्या नदीमध्ये मला सापडलास त्याच नदीमध्ये आता मी मृत्यू पाहते. म्हणजे ती कर्णाला भेटून गेली, नंतरच त्याने मृत्यू दिली. आणि मला कर्णाचे खूप मोठं कौतुक करायचं की त्याने त्या केवढं सांभाळलं स्वतःला. त्या त्या कर्णाला इतर लोक खूपच ताणे मारत होते की तू खूपच ताणे मारायचे आणि खूपच हे करायचे आणि खूपच म्हणजे त्याला खूपच मागे मागे टाकायचे. आणि एका वेळी तर त्याला 2-3 वेळे असं म्हटलं गेलं की कावळ्यानं राजहंसनीकडे पाहू नये, अजून म्हणजे दात दा नाही सर, आचकाने दात्याकडे पाहू नये असं सुद्धा त्याला म्हटलं. तेव्हा सुद्धा त्याला स्वतःला खूप सांभाळलं. हे त्याचं मला खूपच खूप आवडलं. आणि आपल्याला आपण स्वतःला कसे सांभाळावे हे सुद्धा मला त्यामधून कळालं. आणि राधेय ही कादंबरी मला आतापर्यंत वाचलेल्या पुस्तकापैकी खूपच छान, मला ती ती कादंबरी मला खूप छान वाटली आणि ती मला खूपच आवडली. ती कादंबरी एवढी छान होती.
सगळ्यांनी या कल्याणीसाठी टाळ्या वाजवा जोरात, जोरात. मित्रांनो, तुम्हाला टाळ्या अशा करता वाजवायला सांगितल्या, ही कादंबरी मी 20 वर्षापूर्वी वाचली, पण आत्ता जेव्हा कल्याणी बोलत होती, पान न पान शब्द न शब्द मला डोळ्यासमोर दिसत होता. असं वाटतोय की ती नाही बोलत, मी ती कादंबरी वाचतोय. इतकं तिने रसग्रहण केलेलं आहे, समीक्षण केलेलं आहे. अतिशय सुंदर बेटा. आणि इतकं तुझं पाठांतर आहे, या वयात जर तुझं इतकं वक्तृत्व असेल, खूप छान बेटा. आणि असंच उत्तम उत्तम साहित्य वाच. खूप छान.